तर रामनाम येत. मग हेच रामनाम घ्यायचं आपल्याला. बघा, रामराम कोण केलं? वाल्ल्या कोळ्यानं केलं. त्याला येत होतं का रामराम? त्याला तर येत नव्हता. त्याने बघा सात राजने भरून पाप केले होते. जसं एक एक हत्ती, एक हत्ती खेळून निघत होता, त्याच्यातून एक माणूस मारायचा, एक खडा टाकायचा, एक माणूस मारायचा, एक खडा टाकायचा, असे सात राजने भरून पाप केले. ते पापच झालं. कोणी सहभागी झालं का? मग त्याने बघा, त्याला रामराम येत होता का? त्याला नारायणाने बघा काय दिलं की तू रामराम कर. मग नारद मुनी रामराम करत होता का? तो तर नारद नारद करत होता. मग बघा, उलटा नाम पाहिजे जाना वाल्मिक हुआ ब्रह्म समाना. बघा, त्याचा वाल म- ये- याचे डाकूचा मग ऋषी झाला तो. मग आपले आपण तेवढं पाप केलं का? आपण तर केली नाही. याच्यासाठी फक्त आपल्याला व्यसन त्यागन करायचंय. मांस, मच्छी, सिगारेट, दारू, बिडी, तंबाखू, व्यभिचार या वाईट गोष्टीपासून त्यागन करायचं आणि येत्या जाते श्वासात आपल्याला राम राम करायचंय. मग मांस का कोणी मांस मांस एक एक बकरी क्या गाय जो खुदी की खाते तो नरक कुंड में जाय. बघा, आपण तिळभर जरी मांस खाल्लं तर रौरव नावाच्या नरक कुंडात टाकले जातं आपल्याला. जेवढं क- बोकड्याच्या क- याच्या अंगावर असतात केस असतात, बोकड्याच्या के कोंबड्याच्या अंगावर केस असतात, तेवढं आपल्या जीवावर कर्म बसून जाता. बघा, आपल्याला खायासाठी काय मु- डाळ आहे, सगळे की नाही भाजीपाला आहे, त्याला कुटा काटाचं याच्यावर टाका तुम्ही तळात आवाज देते कधी ओरडती का? मग त्या जीवाला कापा तुम्ही, कोंबड्याला कापा, बकराला कापा, ओरडतो की नाही तो? मग शिव्या श्राप देऊन जातो तो आपल्याला. मग तळतळ लागून जातो की नाही आपल्याला? म्हणून मांस खायचं नाही, तंबाखू खायची नाही. एक किडा आपण कधी खाल्ली तंबाखूची तर शंभर गाई मारण्याची पाप आपल्या जीवावर लागून जात. आणि आपण व्रत करतो, उपास करतो, तीर्थ करतो, चारीधाम करतो, काही फायदा होतो का करून? त्याच्यावर पुरं पाणी फेरलं जातं. बघा, ते तंबाखूच्या पुडीवर सुद्धा लिहिलेलं असतं की यांना कर्करोग होतो, कॅन्सर होतो, तरी आपण त्याला चुना लावलो चोळू चोळू खातो की नाही? आणि एक दिवस तीच तंबाखू आपल्याला चुना लावते. म्हणून व्यसन त्यागन करायचं आणि येत्या जाते श्वासात रामराम करायचं. मग बघा, मी तुम्हाला रामराम करून दाखवत, तसं रामराम करा मावशी सगळ्यांनी.
का ते राम राम करायचं? पोट भरून मध्ये घ्यायचंय, पोट भरून बाहेर सोडायचं आणि आपले कर्म करते करा.
करा सगळ्यांनी रामराम करा. येत्या जात्या श्वासात डोळे लावून करा. कर बाई रामराम कर, कर बाई तुम्ही हसू नको, कर.
काय बाळा, राम राम कर बाळा, राम राम कर.
करा बाबा, रामराम करा. करा आई रामराम
करा ज्या परमात्माने घडवलं आपल्याला तसंच नाव आहे राम. आता अंतिम क्षणी रामच म्हणतो आपण.
कर ना बाळा, रामराम कर ना. ये बैस इथं. करा मावशी, करा आई रामराम करा. करते ती रामराम कर बाई.
का पाहिजे बस इथं, बस.
बैस तिला. कर बाळा रामराम, तू पण कर डबल रामराम.
ज्या परमात्माने घडवलं आपल्याला त्याचंच नाव आहे राम. कर बाळा.